आगाशिवनगर येथे सोमवारी दोन समाजातील व्यावसायिकांच्या झालेल्या मारहाणीवरून कराड शहर पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत तणावाचे वातावरण होते. या प्रकारानंतर मंगळवारी दुपारी पोलिसांनी काही लोकांवरती गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मारहाण झालेल्या पवार कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीर दिला, तर माकडा शब्द पोलिसांकडून वापरला गेल्याने पोलिसांना चांगलेच फैलावर घेतले. या प्रकरणात पोलिसांनी मारहाण झालेल्या कुटुंबाला चुकीची वागणूक दिल्याचे समजताच आमदार नितेश राणे यांनी फोनवरून संबंधित पोलीस अधिकाऱ्याला कडक भाषेत समज दिली. तसेच आम्हाला कायदा सुव्यवस्था हातात घ्यायला लावू नका असा इशाराच कराड शहर पोलिसांच्या संबंधित अधिकाऱ्यांना आमदार राणे यांनी दिलेला आहे. तसेच या प्रकरणी सर्व घडामोडी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घालणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. या प्रकरणावरून आज कराड बंदची हाक सकल समाजाने मागे घेतली असून प्रशासनाला निवेदन देणार असल्याचे उपस्थितांनी सांगितले आहे. आमदार नितेश राणे यांच्या फोननंतर काही वेळातच कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक के एन पाटील यांच्यासह पोलीस फौजफाटा आगाशिवनगर या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाला होता. यावेळी पोलिसांच्या येण्याने आणि उपस्थित शेकडो लोकांच्या उपस्थितीमुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
जैन, नितेश राणे बोलतोय. काय पवारांना जे काय झालं, साधी एन सी नोंदवणार आहे मी, त्या लोकांना घेऊन जाऊ माझ्यावर. नाही पण तुम्ही हे जे काय वागणूक हे लोकांना देताय, तुम्हाला काय वाटतं आम्ही गप्प बसणार आहे काय? हां, नाही नाही, पण हे जे काय तुम्ही ह्या लोकांना, जे हिंदू समाजाचे लोक तुमच्याकडे आले ना, माकडांना विकडांना तुझा आता ही भाषा आहे काय? ही भाषा असते का रे? हे बोलण्याची पद्धत नाही तुमची बरोबर. लोक आलेत ना तक्रार देण्यासाठी, व्यवस्थित तरी बोला. नाही पण तो जेलमध्ये ठेवायलाच लागेल. अरे ते ठेवायलाच लागेल, कारण काय सरकार आमचं आहे, हे काय बाकीच्यांचं सरकार नाही आहे ज्यांना तुम्ही हे करताय. ठेवायलाच लागेल. गृहमंत्री साहेबांचं उगाच तर तुमच्यामुळे बदनामी नको इथे. आणि हे जे काय तुम्ही जे वागणूक इथे देताय ना, हे बरोबर नाही आहे. व्यवस्थित तरी बोला लोकांची. हे काय सरकार नाही आहे आता इथे त्यांचे लाड करण्यासाठी, करायलाच लागेल. आणि हे माकडे विकडे ही अशी भाषा परत वापराल ना तर मी काय गप्प बसणार नाही इथे. व्यवस्थित बोला जरा लोकांची आमच्या. हम्म, बघतो मी पण. आणि कडकचा कडक कलम लावा त्याच्यावर. असे कसे तीनशे सात त्याला मारलं केवढा या पवारांनी त्यांच्या मिसेसला. आणि हे काय पाकिस्तान आहे का येऊन दादागिरी करणार इथे? आणि तुम्हाला नाही जमत तर त्या लोकांना माझ्या हातात द्या ना, मी तंगडी काढून देतो ना हातात तुमच्या.
हम्म. हम्म. ठीक आहे, अटक केलाय काही लोकांना त्याच्यातल्या, कळलं ना? मी बघतोय, लक्ष ठेवून आहे त्याच्यावर. उगा यांचे लाड करू नका, कळलं ना? लाड यांचे काय करू नका. काय काय कारवाई करतात मला.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.